नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
बिबवेवाडी परिसरात दहशत माजवणारा गुंड सनी जाधव याच्यासह त्याच्या टोळीतील साथीदारांवर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायद्यान्वये कारवाई करण्याचा आदेश पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दिले आहेत. गुंड माधव वाघाटे याच्या खुनाचा बदला घेण्यासाठी सलमान शेख यांनी 3 फेब्रुवारी रोजी पवन गवळी याच्यावर गोळीबार करून जखमी केले होते. या प्रकरणात पोलिसांनी सनी जाधव, सलमान शेख यासह 9 जणांवर गुन्हा दाखल केला होता. टोळी प्रमुख सनी शंकर जाधव वय वर्ष 26 राहणार बिबवेवाडी, सलमान हमीद शेख वय वर्ष 25 राहणार बालाजीनगर, हर्षल संतोष चव्हाण वय वर्ष 19 राहणार कसबा पेठ, शक्ती गुरव राहणार लातूर अशी मोक्का कारवाई केलेल्या गुंडांची नावे आहेत. सनी जाधव याच्यावर टोळीवर खुनाचा प्रयत्न, खंडणी, बेकायदा शस्त्र बाळगणे, लूट, दहशत माजवणे अशा गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. बिबवेवाडी परिसरात झालेल्या पवन गवळी याच्या खुनाचा प्रयत्न केल्याच्या गुन्ह्यात पोलीस निरीक्षक सूरज बेंद्रे यांनी तपास करून सनी जाधव, सलमान शेख, हर्षल चव्हाण या तिघांना अटक केली आहे. शक्ती गुरव याचा शोध सुरू आहे. टोळी प्रमुख सनी जाधव यांनी टोळीची दहशत आणि वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी आर्थिक फायदा मिळवण्याच्या उद्देशाने संघटित टोळी तयार केली. लोकांमध्ये दहशत पसरवून स्वतःचे आणि टोळीचे वर्चस्व निर्माण करण्यासाठी गुन्हे करत असल्याचे निष्पन्न झाले. त्यामुळे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शंकर साळुंखे यांनी महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियमानुसार प्रस्ताव तयार करून पोलीस उपायुक्त राजकुमार शिंदे यांच्यामार्फत अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील यांना पाठवला आणि मनोज पाटील यांनी या प्रस्तावाची पडताळणी करून त्याला मंजुरी दिली. सहाय्यक पोलीस आयुक्त धन्यकुमार गोडसे अधिक तपास करत आहेत. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुत्था यांचा रिपोर्ट.